आज ना घरी मावशी आणि काका येणार होते. सर्व स्वयंपाक बनवून झाला, तेवढ्यात मावशींची जाऊबाई आल्या. मग सर्वांची जेवणं आटोपली. मग बनवणारी बाईच पाठीमागे राहते. थोडीशी भाजी कमी आली. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण तव्यातलं पिठलं बनवतोय. ऐन वेळेस भूक लागल्यावर, भाजी कमी आल्यावर झटपट पिठलं तयार होतं. सुरुवात करूया. तर पिठलं बनवण्यासाठी इथे मी चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेतलं. एक दोन लोकांसाठी पिठलं बनवते म्हणून त्यासाठी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, 7-8 लसण पाकळ्या अशा ओबडधोबड ठेचून घेतलेल्या, 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कापलेली, अर्धी मूठ चिरलेली कोथिंबीर आणि 7-8 कढीपत्त्याची पानं. त्यासोबतच इथे घेतले आहे अर्धी वाटी एवढं चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ. हलक्या हाताने भरून अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलं. त्यासोबतच अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, सोबतच पाव चमचा एवढे हिंग, अर्धा ते पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची आणि त्यानंतर घालूयात आता जिरे. जिरेही चांगले तळतळले की ओबडधोबड ठेचलेल्या लसण पाकळ्या घालूयात आणि हिंग. मस्त अशी चरचरीत फोडणी झाली. थोडासा लसूण लालसर होत आला की आता यात घालूया आपण कापलेली हिरवी मिरची. थोडंसं परतवून घेऊयात. लसूण मस्त लालसर झाला, मिरचीही तळली गेली आहे. त्यानंतर आता चिरलेला कांदा घालूयात आणि कांद्यावरच घालूया कढीपत्त्याची पानं, म्हणजे तेलही मग जास्त उडत नाही म्हणून मी कांद्यावरच कढीपत्त्याची पानं घातली आणि चांगलं हे आता परतवून परतवून घेऊयात. आता परतल्यानंतर ह्यात घालूया आपण पाव चमचा एवढी हळद. मिक्स करून घेऊयात. मध्यम आचेवर मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. कांदा जास्त लाल किंवा काळा करायचा नाही आहे, फक्त मध्यम ते मंद आचेवर मस्त परतवून घेऊयात. सुरुवातीची फोडणी चांगली चरचरीत होऊ द्यायची जिरे मोहऱ्याची. त्यानंतर पुढचे मसाले घालायचे आणि मस्त असं खमंग हे परतलं गेलं की आता यात पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर आता थोडंसं मिसळून घेऊयात. इथे अर्धा ग्लास एवढं मी पाणी घातलं, मिसळून घेतलं. गॅस अजिबात मोठा किंवा मध्यम आचेवर केला नाही, मंद आचेवरच गॅस ठेवला आणि यावर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली. आता चवीनुसार मीठ घालूयात. पाण्याला उकळी न येऊ देता चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
आणि एकदा पुन्हा मस्त ढवळून घेतलं. मीठही चांगलं यात मिक्स झालं आहे. आणि तेव्हा यात घालूया आता आपण बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ. तर गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम आचेवर करायचा नाही आणि या पाण्याला उकळीही येऊ द्यायची नाही. तर उकळी न येऊ देताच आपण हे मिक्स करून घेऊयात. तव्यातलं पिठलं आहे थोडंसं गुठळ्या होतात म्हणून याला उकळी न येऊ देता असंच सुरुवातीला मिसळून घ्यायचं, म्हणजे गाठीही कमी होतात. तर हे पहा, गॅस मी मंद आचेवरच ठेवला आहे आणि मंद आचेवर ठेवूनच हे सर्व आपण मिसळून घेऊयात. आता सर्व हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि मग असं उलथाण्याने ह्या गाठी अशा मोडत चालायच्या आणि चांगलं ह्या गाठी मोडत चालल्या की आता थोडंसं आपण यात वरून घालूयात थंड पाणी. तर तुम्ही पाहू शकता आपण अजिबात गॅस मोठा किंवा मध्यम आचेवर केला नव्हता तरीही अजिबात गुठळी झाली नाही. आता वरून यात थोडंसं पाववाटी किंवा 3-4 चमचे एवढं गार पाणी घातलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. थंड पाणी घातल्यावर अजिबात गुठळी होत नाही किंवा जी गुठळी असेल तीही मुडून जाते, म्हणून वरून थोडंसं थंड पाणी घालायचं आणि गार पाणी घातल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि चांगली गुठळी मोडल्यानंतर आता मात्र गॅस मोठ्या आचेवर करायचा. मस्त याला गदगद अशी उकळी आली. चांगलं बेसन उकळायला लागलं की वरून चिरलेली आता कोथिंबीर घालूयात आणि गॅस आता मंद आचेवर करून झाकण ठेवून दणदणीत अशी 3 ते 4 मिनिटाची वाफ देऊयात. तर पिठलंही आपलं मस्त शिजलंय. ते कसं ओळखायचं तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूने कडेने त्याला तेल सुटले आहे आणि वरून अशी चमक आली आहे. तर हे पहा, मस्त असं पिठलं आपलं शिजलं आहे. तुम्ही पाहू शकता तेलात असं पिठलं मस्त चमकतं आहे आणि वरून अशी चमक आली म्हणजे पिठलं आपलं बरोबर शिजलं आहे, अजिबात गुठळी नाही झाली. वरून थंड पाणी घातल्यावर सर्व गुठळी मुळते आणि मस्त असं पिठलं स्वाद खायला लागतं. एकदा या पद्धतीने तव्यातलं पिठलं करून पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.